پھر ٻڌايو ڪهڙا ٻڌائڻا آهن بينگ جي वाशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गेल्या चार महिन्यामध्ये आम्ही राज्य सरकारला विविध निवेदन दिली या जिल्ह्यातल्या दूध उत्पादकाच्या दुधाला हमी भाव द्यावा म्हणला या जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा एका कागदामुळे थांबला आहे तो आम्हाला मिळावा म्हणून आम्ही निवेदन केलं या जिल्ह्यामध्ये एकवीस कोटी रुपये कृषी पंपाचे कि स्प्रिंकलर आणि शेतीच्या अवजाराचे राहिलेत त्याच्या अजून दीड वर्ष झाले पैसे मिळाले नाही अवकाळी पावसाचे आठ कोटी रुपये अजून दिलेले नाही या जिल्ह्यामधल्या चौदा साखर कारखान्यांनी शेतकऱ्याचे ऊसाचे बिल अद्याप दिले नाहीत त्या सगळ्याच्या निषेधार आज आम्ही या ठिकाणी घड्डानाथ आंदोलन केले सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितो की आमच्या जिल्ह्याला जी सबत्क वागणूक केली त्याचा आम्ही निषेध करतो जिल्ह्यामध्ये शेतकरी हैराण नाही आज जिल्ह्यामध्ये आत्महत्याचं प्रमाण वाढले गेल्या वीस वर्षात या जिल्ह्यामध्ये सोळाशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या के केल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार आमच्याकडे कधी बघणार हा आमचा त्यांना विषय आहे जिल्ह्यातल्या सगळ्या योजना कागदावर राहिले जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामीण आणि शहरी रस्ते त्याचे खड्डे तसेच राहिले बुजवले नाही त्यातून ही शासनाची दुर्लक्ष केलेली भूमिका याच्या निषेधात आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे आम्ही याचा निषेध करतो आणि जर पीक विमा कंपनीनं दोन हजारचा पीक विमा कृषी खात्यानं आमचं अठ्ठावीस कोटीचं अनुदान जर येत्या पंधरा दिवसात जर दिलं नाही दुधाला हमी भाव दिला नाही थकीत ऊसाचे पैसे दिले नाहीत तर आम्ही निश्चित या विरोधामध्ये केंद्र राज्य सरकारच्या विरोधामध्ये निश्चित तीव्र आंदोलन करू रस्ते रोख करू पीक विमा भी कंपनीचं कार्यालय येत्या पंधरा दिवसात जर कोरोना पीक विम्याचं भी ऑफिस यावर्षी फोडलं जाईल एवढं या प्रसंगी सांगतो आणि थांबतो